रत्नाई कृषी महाविद्यालय अकलूज यांच्या वतीने धर्मपुरी येथे कृषी सल्ला केंद्राचे उद्घाटन. रत्नाई कृषी महाविद्यालयाच्या ग्रामीण जागरूकता कार्यानुभव व या कार्यक्रमांतर्गत कृषी दूतांच्या कृषी सल्ला केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. अकलूज शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संग्रामसिंग मोहिते पाटील, प्राचार्य आर जी नलावडे, प्राध्यापक एस एम एकतपुरे, प्राध्यापक एम एम चंदनकर, प्राध्यापक एच व्ही कल्याणी यांच्या मार्गदर्शनानुसार सुदर्शन सांगळे, सार्थक गवळी, राहुल माने, श्याम दोंडे, युवराज भोसले, प्रदीप बाबर, अवधूत पटणे, ज्ञानराज भांगे व ऋत्विक गायकवाड यांनी शेतकऱ्यांना कृषीविषयक सल्ला व मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास सरपंच नीता झेंडे, उपसरपंच नितीन निगडे, ग्रामसेवक भाऊसाहेब भोसले तसेच प्रगतशील शेतकरी व समस्त गावकरी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात ग्रामसेवक भाऊसाहेब भोसले यांनी आधुनिक शेती व सेंद्रिय शेतीचे महत्त्व या विषयावर ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थ्यांनी विविध प्रात्यक्षिके व ग्रामीण कृषी कार्यानुभव या संदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. Bureau report, Janadesh.